अंबरनाथमध्ये मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अपर्णा भोईर यांच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलंय. 26 जानेवारी रोजी कानसई गावातील वरच्या हनुमान मंदिराच्या प्रांगणात हा कार्यक्रम होणार आहे. यावेळी महिलांसाठी विविध स्पर्धांचं देखील आयोजन करण्यात आलंय. दुपारी 3:30 वाजता शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून दुपारी 4:30 वाजता महिलांसाठी पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये उकडीचे मोदक आणि मिसळ असे दोन पदार्थ महिलांना घरूनच तयार करून आणायचे आहेत. तर सायंकाळी 6 वाजता महिलांसाठी संगीत खुर्ची, प्रश्नमंजुषा आणि उखाणे घेण्याचीही स्पर्धा होणार असून यातील विजेत्यांना पैठणी बक्षीस म्हणून दिली जाणार आहे. या व्यतिरिक्त कार्यक्रमाला येणाऱ्या सर्व महिलांना कुपन दिलं जाणार असून त्या माध्यमातून लकी ड्रॉ घेतला जाणार आहे. यामध्ये LED TV, सोन्याची नथ, इस्त्री, मिक्सर अशी बक्षिसं दिली जाणार असल्याची माहिती मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर यांनी दिली आहे. या कार्यक्रमाला महिलांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहण्याचं आवाहन यांनी केलंय.
गेल्या 15 वर्षापासून आम्ही कानसई विभागामध्ये महिलांच्या विविध स्पर्धा, हळदी कुंकू आणि आंतरशालेय चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. मी अंबरनाथमधील शाळांना विनंती करतो की आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी पाठवावं आणि दुसरं विभागातील महिलांना पण विनंती करतो की आपण या स्पर्धेत भाग घ्यावा. याच्यामध्ये महिलांसाठी हळदी कुंकू, संगीत खुर्ची, पैठणीचा कार्यक्रम, त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये ज्या महिला सहभागी होतील त्यांना एक टोकन देण्यात येईल आणि लकी ड्रॉद्वारे LED screen, mixer, सोन्याची नथ, इस्त्री अशा प्रकारचे विविध पारितोषिकं त्यांना लकी ड्रॉच्या माध्यमातून देण्यात येतील.
Bureau report, AB Fast News, Ambernath.